नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार हिरव्या पालकची भाजी. आपण ही पालेभाजी जशी बनवतो तशीच पालकची भाजी बनवायची आहे, तशी काही वेगळी बनवायची नाही आहे. त्यासाठी मी पहिला पालक धुवून घेतला चांगला, तो चिरून पण घेतला आहे. तर एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये लसूण टाकायची, कारण लसूण हे आरोग्याला चांगली असते. आता लसूण पण ही लालसर झाले, त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा धुवून तोही त्यामध्ये टाकायचा. तोही कांदा पण आपल्याला लालसर थोडासा करून घ्यायचा, तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यामध्ये आपण ही पालकची एक जुडी कापून आणि त्यामध्ये मी दोन मिरच्या पण त्याच्यातच कापल्या आहेत, वेगळ्या अशा कापल्या नाही आहे. या पालकच्या जुडीमध्येच आहेत, ज्याच्यामध्ये मी पालक कापला आहे त्याच्यातच आहेत. हे त्या कांद्यामध्ये मिक्स करायचं. कमी साहित्यामध्ये झटपट अशी पालकची भाजी आपल्याला बनवायची होती. आणि तोही त्याच्यामध्ये परतून, त्याच्यात पाणी ओतायचं नाही अजिबात, कारण याला पाणी आपोआप सुटतं. याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि मीठ टाकल्यानंतर ती आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मीठ सर्वत्र लागलं पाहिजे. आणि पालकची भाजी आरोग्याला चांगली असते, लहान मुलांना तर त्या खायला द्यावीच त्यांनी. हे मिक्स झालं व्यवस्थित. आता यामध्ये झाली आपली तयार पालकची भाजी. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.